नावात काय नाही हो, नाव बदललं म्हणजे सुधारणा झाली का? असं नाही. अहमदनगर काय वाईट नाव आहे का?
तर अहिल्यानगर हे नाव जे झालेलं आहे तर हे खूपच स्वागतार्ह निर्णय आहे.
नगरचा इतिहास खूप जुना आहे. तसं बघायला गेलं तर पुणे सुधारलं, मागणे येऊन संगमनेर सुधारलं, पण अहमदनगर खूप माग आहे. नगरचा विकास होत नाही आहे, याचं म्हणजे खूप दुःख आहे आम्हाला.
अहमदनगरचं अहिल्यानगर हे जे नाव नामांकन केलं आहे ते खूप छान केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु थोडंसं नगरकडं बी लक्ष द्यावं आणि इथनं जे बाहेर गावी लोक जात आहेत, स्थलांतरित होत आहेत, तर त्याच्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं केंद्र सरकारने, अशी आमची नगरकरांची इच्छा आहे.
नमस्कार, मी वैष्णवी कदम, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. काल केंद्र सरकारने मंजुरी दिली आणि आता अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालेलं आहे. नामांतरानंतर नगरकरांना काय वाटतं, नगरकरांच्या प्रतिक्रिया काय, हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत नगर शहरामध्ये. चला पाहूया काय म्हणतात नगरकर. तर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालंय, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
दिल्याबद्दल चांगलं आहे ना, आम्हाला तर चांगलं वाटतंय अहिल्यानगर नाव दिल्याबद्दल.
सरकारचा निर्णय आवडलाय का तुम्हाला?
एकदम आवडला, 100%.
अजून काय बदल झाले पाहिजे, अजून काय केलं पाहिजे सरकारने?
आता मराठीला बी त्यांनी प्राधान्य दिलं, त्याच्यामुळं आम्हाला पंतप्रधान कौतुक वाटते. चांगलं करू राहिले कार्य 10 वर्षापासून.
केंद्र सरकारने काल मंजुरी दिली, अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर झालेलं आहे, याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
जसं उस्मानाबादचं धाराशिव केलं आहे, तसंच औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराज केलं आहे नाव, तसंच अहमदनगरचं अहिल्यानगर खूप लवकर पहिले व्हायला पाहिजे होतं, पण खूप उशीर झाले. पण ह्या निकालामुळं मी खूप खुश आहे.
सरकारचा निर्णय तुम्हाला आवडलाय का?
खूप आवडलेला आहे. असे भरपूर अजून खूप निर्णय व्हायचे बाकी, अजून भरपूर गावांची नावं पण भरपूर चेंज व्हायचे बाकी अजून.
मला तर नाही वाटत नगर सुधरेल म्हणून.
म्हणजे नाव बदललं तरी नगर सुधारणार नाही असं म्हणायचंय का?
हा, आहे तसंच आहे ना. आता औरंगाबाद बघा, पाठीमागून येऊन नगर औरंगाबाद सुधारले, आज नगरचे रस्ते बघा. आज मला तर कोणत्या गल्लीतला सुद्धा रस्ता चांगला दिसत नाही, सगळे रस्ते असेच झालेले आहेत. फक्त इलेक्शन आलं का रस्ते सुधारतात, संसद आलं का डागडुजी होती फक्त. इतर वेळी बाहेर असे 6 महिने रस्ते नीट दिसतात, 6 महिने नंतर परत आहे तसेच दिसतात. काय आता ह्या मार्केटचीच दुर्दशा बघा. हां, 100 वर्ष झाले बघा बरं तुम्ही, आहे तसंच मार्केट आहे. काय परिस्थिती. बार्शीकरच्या काळात, नवनीतभाई बार्शीकरच्या काळात मार्केट बांधलेलं आहे, आज 100 वर्ष झाले. मला स्वतःला या मार्केटमध्ये येऊन 40 वर्ष झालेत. आहे तशीच परिस्थिती आहे या मार्केटची, काहीच नाही आहे का दिसतंय का? आज या एक वेळेस कोरोनाच्या अगोदर या मार्केटमध्ये
सरकारने नगरचं नाव बदललंय, हा निर्णय तुम्हाला आवडलाय का सरकारचा?
निर्णय ठीक आहे ना, नाव कोणतं जरी आलं, अहिल्यानगर पण नाव चांगलंच आहे, तो काही विषय नाही आहे. पण सुधारणा काय? नाव बदललं म्हणजे सुधारणा झाली का? असं नाही ना. अहमदनगर काय वाईट नाव आहे का? ते पण नाव चांगलंच आहे, हे पण नाव चांगलंच आहे, पण सुधारणा काय?
महत्त्वाचा निर्णय हा आहे. नावात काय नाही हो, नाव काय आता नाव अहिल्यानगर झालं म्हणून नाव आज किती किती दिवस झाले ना अहिल्या नाव नगर दिलेलं आहे.
खूप छान काम केलंय की समजा अहमदनगरचं अहिल्यानगर हे जे नाव नामांकन केलंय ते खूप छान केंद्र सरकारने निर्णय घेतलाय. परंतु थोडंसं नगरकडं बी लक्ष द्यावं आणि इथून जे बाहेरगावी मुली शिक्षणासाठी जातात, मुलं शिक्षणासाठी जातात आणि इथं जे शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी बाहेर जातात, पुन्हा बॉम्बेसारख्या ठिकाणी जातात, तर नगरमध्ये पण थोडंसं लक्ष दिलं केंद्र सरकारने आणि इथं जर रोजगारासाठी काही व्यवस्था केल्या किंवा इथनं जे बाहेर गावी लोक जात आहेत, स्थलांतरित होत आहेत, तर त्याच्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं केंद्र सरकारने, अशी आमची एक नगरकरांची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जर कंपन्या किंवा नोकरीसाठी काही व्यवस्था केली तर निश्चित स्वरूपात नगरमध्ये अजून बाहेरगावचे लोकसुद्धा येऊन राहतील. तर खूप छान असं केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु थोडंसं या गोष्टीकडे बी लक्ष द्यावं की इथून बाहेर जे शिक्षणासाठी मुली जातात, इथं आम्हाला आमच्यासारख्या लोकांना थोडीशी काळजी वाटते जेव्हा मुलींना आपण बाहेरगावी हैदराबाद, पुणा, मुंबईसारख्या ठिकाणी पाठवतो त्यावेळेस थोडीशी काळजी वाटते. जर इथंच ती व्यवस्था असती तर खूप छान झालं असतं. तर केंद्र सरकारने या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं असं आमची एक इच्छा आहे.
अहिल्यानगरचे नाव केलं, हा निर्णय तुम्हाला आवडलाय?
येस, छान आहे, बदल केला तो खूप सुंदर आहे.
खूप आनंद वाटतोय. खूप दिवसाचा खितपत पडलेला प्रश्न आज मार्गी लागला आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झालं.
सरकारचा निर्णय तुम्हाला आवडलाय का?
खूप आवडलं खूप. आणखी पण काही राहिलेली नावं असतील चेंज करायची ते पण करावे.
सरकारने अजून काय बदललं पाहिजे, अजून काय केलं पाहिजे?
म्हणजे हेच आता सध्या जे नावाची चर्चा चालली आहे, जे काही असतील असे विरुद्धभाषी जे नावं असतील ते चेंज करून मराठीमध्ये करावे, हीच अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडनं.
अहिल्यानगरचं अहमदनगरचं नाव बदलण्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केले आणि त्याचं एक महिलेचं नाव दिलंय अहिल्यानगर. आणि अहिल्या होळकरांची खूप नगर जिल्ह्याला प्रतिसाद दिला, त्यांनी खूप मंदिर बांधले, खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि सगळ्या याच्यातनं हे नाव बदलण्याचं ज्यांनी राजकीय पुढाऱ्यांनी जो प्रयत्न केला तो अतिशय चांगला आहे. आणि अहमद बादशाचं नगर जिल्ह्यावर राज्य होतं, त्याच्यामुळं त्यांनी अहमदनगर नाव टाकलं होतं, म्हणजे दिलं होतं अहमदनगरचं, अहमदनगर बादशाचं राज्य असल्यामुळं. तर हे जे नाव बदललंय ते म्हणजे मुघल लोकांनी ठेवलं होतं, त्यांनी जे बदललंय त्याच्याबद्दल आम्हाला खूप आभार व्यक्त करावंशी वाटतात. नाही,
सरकारचा निर्णय आवडलाय का तुम्हाला?
खूप आवडलाय. म्हणजे त्यांचं आता आम्हाला तरी राज्य नको आहे, त्याच्यामुळं अहिल्यानगर जे नाव बदललंय त्याच्यामुळे आम्हाला खूप ऊर्जा मिळाली वेगळ्या प्रकारची.
आणि
नगरचा इतिहास खूप जुना आहे. तसं बघायला गेलं तर पुणे सुधारलं, मागणे येऊन संगमनेर सुधारलं, पण अहमदनगर खूप मागे आहे. आणि नगरचा विकास होत नाही आहे, याचं म्हणजे खूप दुःख आहे आम्हाला.
आता अहमदनगर नाही तर आता अहिल्यानगर म्हणायचं, नगरचं नाव बदललंय, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही. नाही, अहिल्यानगर तर अगोदर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरच्याच आहे, त्यामुळे त्यांच्या नावाला आणि एवढं मोठं वाराणसीचं एवढे देऊळ होता, त्यांना बी ते त्यांचा ते कित्येक वेळा त्यांनी जीर्णोद्धार केला तिकडचा, वाराणसीचा काशीचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंनीच केला. आणि अहिल्यादेवी आपलं काय नगरचा अगोदर काय म्हणत होते, अहमदनगरमध्ये बिगर काना मात्राचा शहर, आता अहिल्यानगर झालं म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी त्यांच्या नावाने कालच लावले.
हो.
आणि दारोदारी इथं तुम्ही सर्जेपूरला इथं तेलीकोटला बघा, त्यांनी आता लिहिलं आहे बोर्ड, एवढं मोठं तिळवण तेली समाजाने लिहिलं आहे की आता केंद्राची मंजुरी असून आता अहिल्यानगरच आहे, आजच्या बोर्डवर त्यांनी छापलं आहे तिथं.
सरकारचा निर्णय आवडलाय का तुम्हाला?
नाही, निर्णय तर आवडलेला आहे ना, निर्णय आवडलेला आहे आणि केंद्राचे सर्व कामं चांगले होऊ राहिले त्या हिशोबाने. तिकडे योगीने तिकडचे नाव जेवढे होते या नावाचे होते, त्याने त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी बदल करून टाकला संपूर्ण सर्व नावं त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्यांना जे नाव जुने होते त्यांचे ते नावं करून टाकले त्यांनी.
सरकारने अजून काय बदललं पाहिजे?
सरकारने अजून काय नाही, आता तळागाळातल्या लोकांना बरोबर घेऊन कामं करायला पाहिजे.
नगर झालंय आणि केंद्र सरकारने याला काल मंजुरी दिली, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया काय आहे?
चांगलं आहे मत आहे ना माझं, काहीच अडचण नाही.
सरकारचा तुम्हाला जो निर्णय आहे तो आवडलाय का?
हां, बोल. फक्त रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, माझं एवढं म्हणणं आहे.
केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे, नगरचं नाव आता अहिल्यानगर झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय?
आनंद होतोय. खरं तर हा निर्णय खूप आधी व्हायला पाहिजे होता. उस्मानाबादचं जसं नाव धाराशिव झालं आहे, औरंगाबादचं संभाजीनगर झालं आहे, त्यामुळे या गोष्टींची जास्त लोकांना अपेक्षा होते की अहमदनगरचं नावाचं सुद्धा नामांतर होईल. तर अहिल्यानगर हे नाव जे झालेलं आहे तर हे खूपच स्वागतार्ह निर्णय आहे. याला केंद्र सरकारने मंजुरी दिली, याचा निर्णय खूप स्वागतार्ह आहे आणि याच्यामुळे आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
सरकारचा निर्णय तुम्हाला आवडलाय का?
सरकारचा निर्णय आवडला आहे. सरकारचा निर्णय खरं तर आवडला म्हणण्यापेक्षा अपेक्षितच होता, कारण उस्मानाबादचं ज्यावेळेस नाव बदललं, औरंगाबादचं ज्यावेळेस नाव बदललं, त्यावेळेस त्यांनी आपल्या नगरचं नाव पण अहमदनगरपासून अहिल्यानगर होईल अशी सर्वसामान्यांना अपेक्षा होती. त्यामुळे मेजॉरिटी लोकांना असं वाटत होतं की असं व्हावं म्हणून, तर त्याच्यामुळे त्यांनी ते नाव जो निर्णय घेतला आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे.
सरकारने अजून काय करणं अपेक्षित आहे?
सरकारने विकास करणं अपेक्षित आहे, सरकारने महागाई कमी करणं अपेक्षित आहे. खरं तर धर्माचं किंवा बाकीच्या गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा त्यांनी विकास आणि पायाभूत गोष्टींचा जो ग्रामीण भागांमध्ये जो डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्या करणं अपेक्षित आहे.